कोळगिरी तालुका जत, जिल्हा सांगली येथे गुरुवार दिनांक 31/7/2025 रोजी श्री बाळूमामा मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम व स्वागत कमानीच्या उद्घाटन समारंभाचा सोहळा. कोळगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे गुरुवार दिनांक 31/7/2025 रोजी श्री बाळूमामा मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम व स्वागत कमानीचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती आयोजक माननीय राजाराम शंकर चमकेरी यांनी दिली. ते म्हणाले, गुरुवार दिनांक 31/7/2025 रोजी श्री भैरवनाथ मंदिराचा स्वागत कमानीचा उद्घाटन सोहळा व श्री संत बाळूमामा मंदिराचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा व वास्तुशांती व गृहप्रवेश कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमासाठी खास करून सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत व जत तालुक्याचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्यासह सभापती माननीय नाना शिंदे, तसेच डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील, कुस्ती वस्ताद कोल्हापूरचे राम सारंग, जत तालुक्याचे माननीय डॉक्टर रवींद्र आळी यांच्यासह संख तालुका जत, जिल्हा सांगलीतील मठाचे मठाधिपती माननीय तुकाराम बाबा महाराज, बबलादी मठ चमकेरीचे श्री शिवया स्वामीजी, तर नागठाण, जिल्हा विजयपूर येथील गमच चन्नमल्लिकार्जुन शिवाचार्य स्वामीजी व श्री संत बाळूमामा मंदिर लोकरेवाडीचे माननीय विनायक महाराज यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित राहणार आहेत. यानंतर सायंकाळी रात्री 10 वाजता कन्नड डोळीन गाण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सुमित्रा मुंगण्याळ व गुरुलिंग संकनाळ या दोघांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जुगलबंदी रंगणार आहे. यासाठी रात्री या मैदानामध्ये खास व्यवस्था करण्यात आलेली आहे. यासाठी संपूर्ण जत तालुक्यासह अनेक ठिकाणी निमंत्रण पत्रिका देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जंगी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन कोळगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील उद्योगपती माननीय राजाराम शंकर चमकेरी यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.